राज्याची आर्थिक परिस्थितीबाबत निराधार आरोप करून राज्याची आर्थिक परिस्थिती खालावल्याचं कृपा करून खोटं चित्र रंगवण्याचा प्रयत्न विरोधी सन्माननीय सदस्यांनी करू नये. त्याचा येणाऱ्या गुंतवणुकीवर थोडाफार नकळत परिणाम होतो, तो परिणाम आपल्या राज्यावर होऊ देण्याचं काम करू नये असं माझी त्यांना सगळ्यांना त्या ठिकाणी विनंती आहे. आणि अध्यक्ष महोदय, मी या निमित्तानं एकच सांगतो की जयंतराव ज्यावेळेस अर्थमंत्री होते त्यावेळेस राज्याचं स्थूल उत्पन्न 8.5 लाख कोटी होतं आणि कर्ज होतं 1,81,000 कोटी. आता ते उत्पन्न 8 चौक 32, 8 45, 8 सक 48, 6 पटीनं त्या ठिकाणी वाढलंय. 6 पटीनं म्हणजे ते झालं 49,39,000 कोटी. म्हणजे जयंतराव ते समजा 18 18 पंचे 90, 18 सक अष्टोदर्शे, म्हणजे 10,80,000 कोटी कर्ज काढलं पाहिजे, तिथं आम्ही फक्त 9 लाख कोटी काढले. म्हणजे तुमच्यापेक्षाही चांगलं आहे हो का? नाही ते देतो, तुम्हालाही देतो, हेही देतो आणि बाकीचंही बोलतो. नाही नाही, हे क्लिअर आहे मला राज्यात. तुम्ही अमित देशमुख साहेब, कदम साहेब, तुम्ही दोन फार हुशार माणसं ह्या सभागृहात आहेत, काँग्रेस पक्षाचे सन्माननीय सदस्य. आणि अध्यक्ष महोदय, नाही ऐकतोय, भारती विद्यापीठाचं सगळं करून ठेवलं पतंगरावनी, त्याच्यावर तू नुसतं ऐकतोय. तू काय केलंय? तू फक्त ते टिकव म्हणजे झालं. आणि टिकवण्याकरता जयंतरावांचा सल्ला घे, कुठं काही कमी झालं तर. ते वाढवलेलं अजून मला दाखवलं नाही. <laughs>